गरुड पुराणानुसार या आठ लोकांच्या घरी चुकूनही जेवू नका, अन्यथा तुम्ही व्हाल पापाचे भागीदार. जसे अन्न खातो तसे आपले विचार तयार होतात. म्हणून अन्न ग्रहण करताना काही नियम कटाक्षाने पाळायला हवेत. गरुड पुराणानुसार या लोकांच्या घरी चुकूनही जेवू नका. पुरातन काळापासून परान्न अर्थात दुसऱ्याच्या घरचे अन्न हे निषिद्ध सांगितले आहे. उठसूट कोणाकडेही जेवू नये. ज्या ठिकाणी जेवायला बोलवले जाते तिथेही अन्न परीक्षा घेतल्याशिवाय जेवू नये. असे काही नियम आपले पूर्वज कटाक्षाने पाळत असत. परंतु अलीकडच्या काळात आपण मागचा पुढचा विचार न करता आवडती वस्तू दिसली की पटकन तोंडात टाकतो. त्याचे विपरीत परिणामही भोगावे लागतात. म्हणून स्वगृहाव्यतिरिक्त बाहेर कोणाकडेही जेवताना किंवा खाताना गरुड पुराणात दिलेले नियम आपण पाळतोय ना ते लक्षात घ्या. एक. एखाद्या व्यक्तीचे चारित्र्य चांगले नसेल आणि या गोष्टीची आपल्याला पूर्ण कल्पना असेल तर त्या व्यक्तीच्या घरी कदापि जेवू नका. असे केल्याने तुम्ही देखील अप्रत्यक्षपणे त्याच्या पापात सहभागी होतात. दोन. जे लोक दुसऱ्यांना लुबाडून धनसंपत्ती कमवतात अशा लोकांची संगत आणि सहभोजन टाळा. तीन. चारित्र्यहीन व्यक्ती, व्यसनी व्यक्ती, वाईट विचारधारणा असणारी व्यक्ती त्यांच्या वाऱ्यालाही थांबू नका. सहभोजन तर दूरच, वाईट लोकांच्या संगतीत येऊन आपणही वाईटच बनतो. चार. आजारी व्यक्तीच्या घरी जेवू नका. आजारी व्यक्तीच्या घरी आजाराच्या प्रादुर्भावामुळे संसर्ग होण्याची दाट शक्यता असते. पाच. जे लोक इतरांच्या चुगल्या करतात, एकमेकांच्या मागे नावे ठेवतात असे लोक विचाराने हीन दर्जाचे असतात. अशा लोकांची मानसिकता आपण सुधारू शकत नाही. मग त्यांनी शिजवलेले अन्न देखील नकोच. सहा. शीघ्रकोपी लोकांकडे जेवण टाळा. त्यांना कोणत्या गोष्टीचा राग कधी येईल सांगता येत नाही. रागाच्या भरात ते तुम्हाला भरल्या ताटावरून उठवायलाही कमी करणार नाहीत. चार चौघात अपमानित करतील. म्हणून अशा लोकांबरोबर जेवणे नको. सात. ज्यांना दुसऱ्यांप्रती सहानुभूती नाही, दया नाही, क्षमा नाही, शांती नाही अशा लोकांचे वाईट विचार अन्नात समाविष्ट होतात आणि ते अन्न ग्रहण केल्याने आपलीही मानसिकता तशीच बनत जाते. आठ. व्यसनी लोकांबरोबर जेवणे टाळा. तुम्ही व्यसनी नसाल तरी देखील व्यसनी लोक तुम्हाला व्यसन लावायला मागे पुढे पाहणार नाहीत. उलट तसे करणे त्यांना आणखीनच गौरवाचे वाटते. म्हणून अशा लोकांबरोबर जेवण आणि मैत्री टाळा. मित्रांनो, माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद.